पावसाची तुफान बॅटिंग, किल्ले रायगडकडे जाणारा रस्ता खचल्यानं मार्ग बंद. मान्सून वेळेआधीच दाखल झाल्यानं राज्यभरात मुसळधार पावसानं कहर केला. रायगड जिल्ह्यात देखील सर्वत्र जोरदार पाऊस सुरू असतानाच महाड तालुक्यात गेल्या चोवीस तासात नव्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं प्रशासनानं जाहीर केलं. त्यातच स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असल्यानं या ठिकाणी कोंझर हद्दीत असलेल्या धबधब्याजवळील मोरीजवळ रस्ता खचल्यानं सोमवार सव्वीस मेच्या सकाळपासून प्रशासनाकडून किल्ले रायगडकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. एकंदरीत सध्याची पावसाची तुफान बॅटिंग पाहता प्रशासन अलर्ट मोडवर असून वेळोवेळी आवश्यक त्या सूचना प्रशासनाकडून जाहीर करण्यात येत आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.